जात नाही हे आपण बघत आहात. ज्यांनी ज्यांनी कमळाला मत दिलं त्यांनी कधीच वाया घेतलेलं नाही आहे. आपण बघत आहात की ज्यांनी कमळाला मत दिलेलं आहे त्याचं मत आहे हे नेहमी कामी आलेलं आहे. आज लोकनेते ज्यांना आपण विकास पुरुष म्हणून बघितलेलं आहे, रोड मंत्री असं त्यांचं नाव आहे, असे आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आपल्या समोर येत आहे, आपल्याला ते मार्गदर्शन करणार आहे. आणि आपण बघितलं असेल की अतिशय मोठ्या म्हणजे पूर्ण आपल्या भारतभर रस्त्याचं जाळं विणणारा समजा कोणता नेता असेल ते नितीनजी गडकरी आहे. तुम्ही बघितलं असेल चार धाम जे कोणी विचार नसेल केला ते त्यांनी केलेला आहे. नितीनजीचं आगमन झालेलं आहे. नितीनजी आप आगे बढ़ो, नितीनजी आप आगे बढ़ो, नितीनजी आप आगे बढ़ो. बोलो भारत माता की, भारत माता की. नितीन जी आप आगे बढ़ो. धन्यवाद.
और आदरणीय नितिन गडकरी जी का स्वागत का यहाँ पर आगमन हो चुका है। केंद्रीय रस्ते वाहतूक और महामार्ग मंत्री हमारे बीच में केंद्रीय मंत्री यहाँ पर मौजूद हैं आदरणीय नितिन गडकरी जी। अभी अभी एक बार जोरदार तालियां बजा करके स्वागत कीजिए आदरणीय नितिन गडकरी जी का। जी बहुत बहुत धन्यवाद आप सभी का, आप सभी का हम सभी आप सभी का स्वागत करते हैं। भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी कांग्रेस, शिवसेना और आरपीआई आठवाले ग्रुप की तरफ से आप सभी का हम स्वागत करते हैं। कार्यक्रम में बहुत ज़्यादा देर ना करते हुए, हालांकि महामार्ग सारे नितिन जी ने इतने अच्छे बना दिए कि अब आने जाने में किसी भी तरह की कोई परेशानी तो नहीं होती है, इसीलिए नितिन जी भी बिल्कुल समय पर हमारे पास पहुंचे, क्योंकि उन्हीं के बनाए महामार्ग हैं और उन्हीं से निकलते हुए नितिन जी बिल्कुल समय पर हमारे पास यहाँ पर पहुंचे हैं। चलिए हम यहाँ पर स्वागत की कड़ी को शुरू करेंगे, बहुत ज़्यादा लंबा स्वागत नहीं करेंगे। मैं आदरणीय किशोर भाऊ जोरगेवार जी से, जो कि उम्मीदवार हैं चंद्रपुर विधानसभा क्षेत्र से, उनमें आपसे अनुरोध करूंगा सर प्लीज़ आगे आएं और आदरणीय नितिन जी गडकरी जी का स्वागत करें यहाँ पर। आदरणीय किशोर भाऊ जोरगेवार स्वागत करेंगे आदरणीय नितिन जी गडकरी का। और उसके बाद मैं रिक्वेस्ट करूंगा यहाँ पर श्री हरीश शर्मा जी जिला अध्यक्ष ग्रामीण और राहुल पावड़े जी जिला अध्यक्ष, कि आप भी प्लीज आगे आएंगे और आदरणीय नितिन गडकरी जी का स्वागत करेंगे। राहुल पावड़े जी दो ही लोग सर नाम नहीं दिया, प्लीज ऐसा मत करो। नितिन गडकरी जी और का स्वागत करेंगे श्री हरीश शर्मा जी और राहुल पावड़े जी। श्री संजय तिवारी जी से अनुरोध करूंगा जल्दी से आए, वो स्वागत करेंगे। और इसके बाद श्री विवेक बोड़े और अरुण अरुण तीखे जी भी स्वागत करेंगे।
अरुण तिघे जी और विवेक बोड़ी जी स्वागत करेंगे और उसके बाद नितिन भटारकर जी से भी, क्योंकि आगे चार सभा और करनी है नितिन जी को, तो आपसे अनुरोध है कि थोड़ा सा आप लोग समय नहीं, थोड़ा सा जल्दी करेंगे। श्री नितिन भटारकर जी, श्री नितिन बत्ती जी यदि हैं मौजूद तो वो भी स्वागत करेंगे। आदरणीय किशोर भाऊ जोरगे जी, जल्दी करें भटारकर जी, ताकि हम लोग, मैं आदरणीय किशोर भाऊ से भी रिक्वेस्ट करूंगा। आदरणीय किशोर भाऊ से मैं रिक्वेस्ट करूंगा, सर प्लीज आए और अपनी बात यहां पर रखें, अपने विचार यहां पर रखें। आदरणीय किशोर भाऊ जोरगेवार।
चंद्रपूरची आराध्य देवता माता महाकालीला नमन करतो. नुकतंच निधन झालेल्या स्वर्गीय अंबाजींचं स्मरण करत आजच्या या निवडणूक प्रचाराकरता उपस्थित झालेले या देशाचे नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, विकासाचं विजन असत देशाला पुढे नेण्याची क्षमता असणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष हरीशजी शर्मा, राहुलजी पावडे, या ठिकाणी मंचावर उपस्थित प्रमोद भाऊ कडू, श्रीनिवास गोमासेजी, अशोक भाऊ जीवतडे, डॉक्टर कीर्तिवर्धन दीक्षित, प्रकाश भाऊ देवतळे, बाकी विवेक बोडे या ठिकाणी उपस्थित विनोद चौधरीजी, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेचे, पिरिपाचे, आरपीआयचे सर्व नेते पदाधिकारी, सर्वांना माझा नमस्कार. नितीनजी, मी आपलं चंद्रपूरच्या या विधानसभेमध्ये माता महाकालीच्या नगरीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि हे स्वागत करताना आज वेगळ्या भावना आपल्याबद्दल व्यक्त करतो. खरं तर हा दिवस पंधरा वर्षापूर्वीच तुम्ही मला यावा ही विनंती माझ्या तो पंधरा दिवसा पंधरा वर्षापूर्वीच येणार होता, परंतु त्यावेळेस नितीनजींनी सांगितलं, किशोर तुला यावेळेस थांबायचं आहे, पुढच्या वेळेस तुला खो देऊन आम्ही पुढे नेणार आहोत. परंतु नितीनजी मला माहीत नव्हतं की मला पंधरा वर्षात या ठिकाणी थांबायला लागणार आहे. परंतु हे जरी खरं असलं तर पण नितीनजींचं माझ्यावरचं प्रेम कधी कमी झालं नाही. जेव्हा केव्हा मी नितीनजींना भेटायला गेलो, नितीनजीने तेवढ्याच प्रेमाने, तेवढ्याच कौतुकाने माझ्यावर आशीर्वाद नेहमी ठेवला आणि नितीनजींचं मार्गदर्शन मला मिळत आलेलं आहे. नितीनजींचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे.
पक्षविरहित, जातविरहित, धर्मविरहित असा हा नेता आहे. सर्वांची कामं करायची, सर्वांचं मंगल करायचं, या देशाला समाजाला विकसित करण्याचं त्यांचं स्वप्न, त्यांचं विजन हे मोठं आहे. नितीनजींचे सर्वजण आपण चाहते आहोत आणि निश्चितपणे नितीनजी हे देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारं हे नेतृत्व आपल्या ठिकाणी आहे. म्हणून नितीनजी आपण या मत मतदारसंघामध्ये आलात, मी तुमचं स्वागत करत असतानाच मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की हा मतदारसंघ आपल्यासाठी परिचित आहे. आपण या चंद्रपूर जिल्ह्यावर विशेष प्रेम केलेला आहे. सुधीर भाऊ मुनगंटीवार सारखा नेता आपल्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी तयार झालेला आहे. तेच मार्गदर्शन, ते सहकार्य, तेच सहयोग आपण मलाही द्यावा ही सुद्धा मी विनंती या ठिकाणी करणार करणार आहे. नितीन नितीनजी, मागच्या वेळेस मी विधानसभेमध्ये निवडून आलो, देशामध्ये सर्वाधिक मतांनी अपक्ष म्हणून निवडून येण्याचा विक्रम मला मला करता आला. तरी एक गोष्ट मात्र वाटत होती की सतत आपल्याला कोणाचं तरी मार्गदर्शन पाहिजे, आपल्या मागे कोणीतरी पाहिजे. आणि यावेळेस भारतीय जनता पार्टी महाशिवसेना युतीने महायुतीने मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मागच्या वेळेस काम करताना अनेक कामं करता आली, ज्यामध्ये चंद्रपूरच्या दीक्षाभूमीला शंभर कोटी रुपये देता आले. हे टायगर कॅपिटल चंद्रपूर आहे. ताडोबाला अनेक ठिकाणी वाघ पाहायला देश विदेशातून येतात, परंतु या ठिकाणी चंद्रपूरला त्या त्याचा काही फायदा होत नव्हता. म्हणून चारशे एकर जागेमध्ये दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाची त्या ठिकाणी आपण टायगर सफारी मंजूर करण्यामध्ये यशस्वी झालो. एवढंच नव्हे तर साडेसहाशे वर्ष जुनं हे माता महाकालीचं मंदिर चंद्रपूरला आहे. त्या मंदिराच्या विकासाकरता म्हणून सुद्धा दोनशे पन्नास कोटी रुपयाचा आपण मंजूर केलेला आहे. नितीजी, अतिशय सुंदर एक असं ठिकाण या बाजूला वडा हे तीर्थक्षेत्र आहे, दोन नद्यांच्या संगमावर ते तीर्थक्षेत्र आहे. त्या ठिकाणचा विकास व्हावा यासाठी सुद्धा चौवेचाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहे, त्याचं कामही सुरू झालेलं आहे. एवढंच नव्हे तर आता चंद्रपूर जिल्हा औद्योगिक जिल्हा आहे. चंद्रपूर जिल्ह्याची लोकसंख्या वाढते आहे, या ठिकाणी ॲग्रिकल्चर शेती वाढावी यासाठी चंद्रपूरला एक सेकंड पाण्याचा सोर्स आवश्यक होता. म्हणून मागच्या काळामध्ये धानोरा वर्धा नदीवर एक धानोरा बॅरेज मंजूर झालेला आहे. जवळजवळ साडेसहाशे कोटी रुपयाचा तो धानोरा बॅरेज मंजूर झालेला आहे. नितीनजी, आता आमच्याकडे जमीन आहे, पाणी आहे, आमचं इंडस्ट्रीयल पीस आहे. आता एखादी मोठी इंडस्ट्री आपण चंद्रपूरला द्यावी ही सुद्धा विनंती आपल्याला मी या ठिकाणी निमंत्रित करतो. ही इंडस्ट्री देत असताना चंद्रपूरमध्ये एक वेगळं पोटेन्शियल आहे. हा जिल्हा बाबा आमटेंच्या सेवेकरांचा असे जिल्हा आहे. हा जिल्हा महाराष्ट्राची सर्वात जास्त वीज निर्मिती करणारा हा ऊर्जावान जिल्हा आहे. पाच हजार मेगावॅट वीज आम्ही वीज निर्माण करतो. नितीनजी, हा जिल्हा हा निर्माण करणारा आहे, सगळ्यात जास्त सिमेंट फॅक्टरी, सिमेंटचं उत्पादन करणारा हा जिल्हा आहे. नितीनजी, हा जिल्हा मायनिंग जग खूप मोठी मायनिंग असणारा, कोळसा, लोहखनिज या ठिकाणी असणारा हा जिल्हा आहे. या जिल्ह्याचं वेगळं वैशिष्ट्य आहे. यासोबतच इंडस्ट्रियलायझेशन तर झालंच पाहिजे, परंतु जगामध्ये सगळ्यात मोठा रोजगार देणारा जर कोणता उद्योग तो असेल तर ते पर्यटन आहे, टुरिझम आहे. म्हणून माझी आपणाला विनंती आहे की आपण चंद्रपूर जिल्हा हा टुरिझमच्या जागतिक पर्यटन नकाशावर आणण्यासाठी प्रयत्न करावा. आणि चंद्रपूर हा जिल्हा भारताच्या मध्यभागी आहे, एअर कनेक्टिव्हिटी आहे, रेल कनेक्टिव्हिटी आहे, रोड कनेक्टिव्हिटी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे सामाजिक सुरक्षा आहे. इथला माणूस मेहनती आहे. आणि म्हणून आपण माझी विनंती असणार आहे की आपण चंद्रपूरला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कसं विकसित करता येईल त्याचा एक रोड मॅप आपणाला आम्ही आपण आम्हाला तयार करून द्यावा ही.